आपल्याला देवाला ड्रेस शिवायचा आहे, तर हे डबल कापड घेतलं आहे. तर याची रुंदी घेतली आहे मी 6.5 आहे, रुंदी 6.5 आहे आणि उंची घ्यायची आपल्याला इथे 5.5 उंची घेतली आहे. इथे दुमडपट्टीसाठी थोडी जागा घेतली आहे, दोन्ही बाजूनी थोडं आपल्याला दुमडायचं आहे. आता हे मी कट करून घेते. आता एक पट्टी कापायची आपल्याला. ही 5 इंच लांब आहे आणि 2.25 इंच, सॉरी 2.25 इंच रुंद आहे. अशी पट्टी आपल्याला एक कापून घ्यायची आहे. आता याला आपल्याला अशा जवळजवळ प्लेट्स पाडून घ्यायच्यात, चुन्या घ्यायच्या आहेत. याला अशा प्लेट्स मारून शिवून घेतल्या आपण, चुण्या घेतल्या आहेत. नंतर ही जी पट्टी होती आपण ती पट्टी अशी त्याला एक उलटं करून उलट्या बाजून शिलाई मारून घेतली. त्याला इथे पिन अडकवायचा आणि ही अशी इकडनं काढायचं, म्हणजे सुलट होणार ही पट्टी आता आपली. अशी पट्टी झाली आपली. ही अशी पट्टी इथे ठेवायची, याचा मध्य काढायचा आणि बरोबर दोन्ही बाजूला एक एक बोट अशी एक एक इंच जागा ठेवून ही इथे पट्टी जोडून घ्यायची कमरेच्या बाजूला आपल्याला. इथे ही पट्टी जोडून घेतली आपण इथे पाठीमागे आणि आपण परकरला जशी नाडी घालायला असतं तशी एक पट्टी लावून घ्यायची, त्याच्यातून नाडी ओवायची आणि हा असा ड्रेस आपला तयार होतो. हे दोन्ही हातांमधून काढायचं ही नाडी आणि अशी मागे नाडी बांधून टाकायची आणि इतका छान हा ड्रेस तयार होतो विठ्ठलाला. हाच ड्रेस तुम्ही रुक्मिणीला पण घालू शकता, दाखवते तुम्हाला. सेम असे विठ्ठल रुक्मिणीला मी हे ड्रेस शिवलेत, तर तुम्ही पण शिवू शकता. अतिशय सोपे आहे. माप घ्यायचं गळ्याचं किती लागतंय ते गळ्यातून घालायला आणि उंची घ्यायची आहे आणि आपण प्लेट्स घालतो तशा प्लेट्स घालायच्या, कमरेचं माप घेऊन तेवढी कमरपट्टी घ्यायची आहे आणि छान असा पोशाख तुम्ही विठ्ठल रुक्मिणीला शिवू शकता. खूप छान झाला आहे, नक्की तुम्ही पण ट्राय करा.